नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उष्माघाताचं प्रमाण वाढल्यानं केंद्र सरकारनं आठ राज्यात जारी केला रेड अलर्ट. उन्हाच्या वेळी शक्यतो बाहेर न पडण्याचं आवाहन. उष्माघातामुळे होणाऱ्या मृत्यूचं वाढतं प्रमाण लक्षात घेता राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या मापदंडात सुधारणा करा, राज्य शासनाची केंद्राला विनंती. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरूच, अंदमान बेटात मान्सून दाखल. ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. केंद्र सरकार येत्या दोन तीन महिन्यात दोन हजार मेगाहर्ट्झ स्पेक्ट्रमचा करणार लिलाव. यापूर्वीच्या सरकारच्या काळात शस्त्रास्त्र खरेदी व्यवहारांमध्ये गैरव्यवहार झाल्यानं देशाच्या संरक्षण सज्जतेवर परिणाम झाल्याची संरक्षण मंत्र्यांची कबुली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. उज्जैनमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यातील तिसरं आणि अखेरचं शाही स्नान आज. आणि सीबीएसईचा बारावी परीक्षेचा निकाल जाहीर, पहिले तीनही क्रमांक पटकावले मुलींनी. आणि आता सविस्तर वृत्त. वाढत्या तापमानाचा फटका देशाला बसत आहे. तापमानाचा पारा वाढत असल्यानं आणि उष्माघाताचं प्रमाण वाढल्यानं केंद्र सरकारनं आठ राज्यात रेड अलर्ट जारी केला आहे. दुपारी उन्हाच्या वेळी कामाशिवाय बाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. राजस्थानमधील फिलौदीमध्ये सर्वाधिक एक्कावन्न अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हे देशातील आतापर्यंतचं सर्वाधिक तापमान आहे. यंदाच्या तापमानवाढीनं याआधीचे उच्चांक मोडले आहेत. हे तापमान आणखी दोन तीन दिवस कायम राहणार असल्यानं जिल्हा प्रशासन आणि आरोग्य खात्यानं नागरिकांना सतर्क करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उष्माघातामुळे तेलंगणामध्ये आतापर्यंत तीनशे नऊ जणांचा मृत्यू झाला आहे, तर मध्य प्रदेशामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यात जळगावमध्ये सर्वाधिक सत्तेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. रोआनू चक्रीवादळ उत्तर पूर्व दिशेनं बंगालच्या खाडीकडे सरकत आहे. आज हे चक्रीवादळ बांगलादेशच्या किनारपट्टीजवळ पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे ओदिशातील किनारपट्टी भागात, पश्चिम बंगालच्या किनारपट्टी भागात आणि मिझोराममध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण आसाम, मणिपूर, त्रिपुरा आणि काही भागात पावसाची शक्यता आहे. आंध्र प्रदेश, ओदिशा आणि पश्चिम बंगालच्या मासेमारांनी येत्या छत्तीस तासात समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे.
विशाखापट्टणममध्ये देण्यात आलेला सतर्कतेचा इशारा मागे घेण्यात आला आहे. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशातील कृष्णा, पूर्व गोदावरी, विशाखापट्टणम जिल्ह्यांना दोन दिवसांपासून पावसानं झोडपलं आहे. आंध्र प्रदेशमध्ये नऊ जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. आसाममध्ये सलग तीन दिवस मुसळधार पाऊस पडत असून भूस्खलनामुळे आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरूच आहे. बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग, अंदमान समुद्र आणि अंदमान बेटात मान्सून दाखल झाला आहे. उष्माघातामुळे मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला मदत मिळावी यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे. राज्यासह देशाच्या विविध भागात सध्या उष्णतेच्या लाटेनं कहर केला आहे. यामुळे उष्माघातामुळे होणारे मृत्यू वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर एनडीआरएफ अर्थात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या मापदंडात सुधारणा करावी अशी विनंती राज्य सरकारनं प्रस्तावाद्वारे केंद्र सरकारला केली असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. एनडीआरएफच्या मापदंडानुसार गारपीट तसंच अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते. मात्र उष्माघातामुळे मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी यासाठी कोणतीच तरतूद नाही. भाजपप्रणीत केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है या गाण्याचं प्रकाशन केलं. मोदी यांनी ट्विटर हँडलद्वारे हे प्रकाशन केलं. विविध क्षेत्रात केंद्र सरकारनं दोन वर्षात घेतलेले महत्त्वाचे निर्णय, विविध योजनांना मिळालेलं यश याचा या गाण्यात उल्लेख आहे. देशाच्या आर्थिक विकासासह जनधन योजना, मुलींना शिक्षण, मेक इन इंडिया, स्वच्छ भारत अभियान यासारख्या जनहिताच्या योजनांचाही या गाण्यात उल्लेख आहे.
देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नागरिकांशी संवाद साधणाऱ्या मन की बात कार्यक्रमाचा विसावा भाग उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरून प्रसारित होणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवर, एफ एम आणि विविध भारतीच्या केंद्रांवरून प्रसारित होणार आहे. तसंच दूरदर्शनवरही हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक सध्या भारत दौऱ्यावर आले आहेत. कुक यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये तंत्रज्ञान आणि इतर विषयांवर चर्चा झाली.
केंद्र सरकार येत्या दोन ते तीन महिन्यात दोन हजार मेगाहर्ट्झ स्पेक्ट्रमचा लिलाव करणार आहे. केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी ही माहिती दिली. नवी दिल्लीत असोचेमनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. दूरसंचार क्षेत्रात पुरेसा स्पेक्ट्रम उपलब्ध व्हावा या दृष्टीनं हा आत्तापर्यंतचा सर्वात जास्त स्पेक्ट्रमचा लिलाव ठरेल असं त्यांनी सांगितलं. या स्पेक्ट्रम लिलावामुळे केंद्र सरकारला पाच लाख छत्तीस हजार कोटी रुपये प्राप्त होतील अशी अपेक्षा आहे असं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. यापूर्वीच्या सरकारच्या काळात शस्त्रास्त्र खरेदी व्यवहारांमध्ये गैरव्यवहार झाल्यानं त्याचा परिणाम देशाच्या संरक्षण सज्जतेवर झाल्याची कबुली संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आकाशवाणीला दिलेल्या खास मुलाखतीत दिली. सध्याचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सेना दलाच्या आधुनिकीकरणासाठी शस्त्रास्त्र खरेदी जलद गतीनं होण्यावर भर देत असल्याचंही पर्रीकर यांनी यावेळी सांगितलं. भारतीय दारुगोळा कारखान्यात तयार करण्यात आलेल्या स्वदेशी बनावटीच्या धनुष तोफेची चाचणी घेण्यात येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. पाच राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेला वेग आला आहे. केरळमध्ये पिनराई विजयन यांची मुख्यमंत्रीपदासाठी घोषणा करण्यात आली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या बैठकीत विजयन यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. तर आसाममध्ये ऐतिहासिक विजयानंतर भाजपा नेत्यांची गुवाहाटीत बैठक झाली. यामध्ये सर्वानंद सोनोवाल यांना मुख्यमंत्रीपद देण्याचा निर्णय घेण्यात आला. ते चोवीस तारखेला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी शुक्रवारी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. तामिळनाडूमध्ये जयललिता यांची पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. आज वैशाखी बुद्ध पौर्णिमा, सिद्धार्थ गौतमाचा जन्म, बोधिवृक्षाखाली सम्यक ज्ञानप्राप्ती आणि महाकारुणिक बुद्धाचं महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्या तो दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा. मानवजातीच्या कल्याणासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या, समृद्ध जीवन जगण्याच्या सद्धम्माचं दान देणाऱ्या बोधिसत्व तथागतांना त्रिवार अभिवादन.
प्रज्ञेचे आगार, शिलाचे भांडार, करुणेचे महासागर, शांतीचे अग्रदूत, महाकारुणिक बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध. स्वत्वाची जाणीव करून देणारा, प्रज्ञा जागृत करणारा, शिलाचं महत्त्व विशद करणारा, दया करुणेचा बुद्धाचा धम्म. म्हणूनच बुद्ध संदेश देतात, अत्त दीप भव.
अत्त दीप भव स्वयं दीप हो, अत्त दीप भव स्वयं दीप हो.
जगातील दुःख, दैन्य, तृष्णा, विकार यावर मात करणारा, विज्ञानवादी दृष्टिकोन देणारा बुद्धाचा सद्धम्म अखिल विश्वाला तारणारा, शांती, अहिंसेचा, समतेचा, प्रेमाचा आणि बंधुत्वाचा संजीवक धम्म विचार माणसा माणसात पेरणारा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे कल्याणकारी विचारधन बुद्ध आपल्याला देतात.
नको युद्ध नको हत्यार, बोधी तत्वांची ललकार, शांतिदूत बुद्धाने केला धम्माचा प्रचार.
जाती, धर्म, वर्ण, पंथ यांच्या अठरा पगड गर्तेत गुदमरलेल्या कोंडलेल्या श्वासाला विशाल दृष्टिकोनाचा, मानवी कल्याणाचा जीवन जगण्याचा आश्वासक सम्यक मार्ग तथागताने आपल्याला दिला आहे. या सम्यक सन्मार्गानं जगातल्या प्रत्येकांचं आयुष्य निर्विघ्न होण्यासाठी बुद्ध विचारांचं अनुसरण अगत्याचं आहे.
अवलंब नको युद्धाचा, तो मार्ग नको हिंसेचा, अपशब्द नको निंदेचा, शिडकाव करा प्रेमाचा.
भारतीय जंबूद्वीपात रुजलेल्या अर्हत सम्यक संबुद्धाच्या मंगलमय विचारधनानं, बुद्धाच्या सद्धम्मानं या भूतलावरील चराचर सृष्टीचं कल्याण होवो. भवतु सब्ब मंगलम.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यातील तिसरं आणि अखेरचं शाही स्नान आज होत आहे. या पर्वणीला अनेक भाविक क्षिप्रा नदीवर स्नानासाठी येण्याची शक्यता लक्षात घेऊन चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यंदा वेगवेगळ्या आखाड्यांसाठी घाट आणि वेळ निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्यांदाच शैव आणि वैष्णव साधू वेगवेगळ्या घाटांवर एकाच वेळी स्नानाची पर्वणी साधणार आहेत. या निर्णयामुळे अकरा वाजेपर्यंत आखाड्यांच्या स्नानांची वेळ पूर्ण होईल. त्यानंतर भाविकांना स्नानासाठी घाटावर जाता येणार आहे. दिलेल्या वेळेत स्नान पूर्ण करण्याचं आखाड्यांनी मान्य केलं आहे. सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. या परीक्षेत यंदाही मुलींनीच बाजी मारली असून दिल्लीची सुकृती गुप्ता पाचशेपैकी चारशे सत्त्याण्णव गुण मिळवत प्रथम आली आहे. पलक गोयल चारशे शहाण्णव गुण मिळवत दुसऱ्या क्रमांकावर तर सौम्या चारशे पंच्याण्णव गुण मिळवत तिसऱ्या क्रमांकावर आहे. अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंच्याऐंशी शतांश टक्के इतके सरासरी निकाल लागला असून अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के मुली तर त्र्याऐंशी पूर्णांक पाच शतांश टक्के मुलं या परीक्षेत उत्तीर्ण झाली आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यात पाणी टंचाईमुळे पंच्याण्णव बोरवेल खोदण्यासाठी राज्य सरकारनं परवानगी दिली. मात्र बोरवेल ठेकेदारी खाजगी बोरवेलमधून जादा पैसे मिळतात म्हणून खाजगी बोरवेल खोदत आहेत आणि सरकारी बोरवेल तशाच पडून आहेत. त्यामुळे जे बोरवेल खोदत आहेत त्यांनी सरकारला सहकार्य केलं नाही तर त्यांच्या गाड्या जप्त करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत, अशी माहिती पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी दिली. चिपळूणमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन हा आदेश काढल्याचं वायकर यांनी सांगितलं. वाडी वस्तीवर पाणी साठवण्याची व्यवस्था नसल्यानं तिथं पाण्याच्या टाक्या वाटप करण्याचं काम सुरू आहे. तसंच ठिकठिकाणी नद्यांमधला गाळ उपसण्याचं कामही श्रमदानातून होत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. कृषीप्रधान भारताच्या कृषी क्षेत्रापुढेच गेल्या काही वर्षांपासून अनेक समस्या आहेत. त्या लक्षात घेऊन गेल्या दोन वर्षात केंद्र सरकारनं शेतीविषयक विविध योजनांचा धडाकाच लावला आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोलाचा वाटा असलेलं कृषी क्षेत्र गेले काही वर्ष अडचणींचा सामना करत आहे. हवामान बदलासह प्रशासनाचं दुर्लक्ष तसंच दलालांच्या मनमानीमुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष देत शेतकऱ्यांच्या विकासाच्या दृष्टीनं अनेक पावलं उचलली आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक तसंच तंत्रज्ञानाच्या अनुषंगानं कशाप्रकारे अधिक सक्षम करता येईल याकडे विशेष लक्ष दिलं आहे. शेतमालाला योग्य भाव मिळावा तसंच दलालांपासून त्यांची सुटका व्हावी म्हणून केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना सर्वसमावेशक बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून ई कृषी बाजाराची सुरुवात केली आहे. या ई कृषी बाजाराअंतर्गत आठ राज्यातील एकवीस कृषी बाजारपेठा ऑनलाईन होणार आहेत, तर गहू, चणा, मोहरीसह बावीस प्रकारच्या कृषी मालाची ऑनलाईन विक्री होणार आहे. शेतकरी आपला शेतीमाल कोणत्याही एकवीस कृषी बाजारांमध्ये विकू शकतील. ई कृषी बाजारासाठी चौदा राज्यातील तीनशे पासष्ट कृषी बाजारातून केंद्र सरकारकडे प्रस्ताव आले आहेत. पहिल्या टप्प्यात देशातल्या एकवीस बाजारांना इलेक्ट्रॉनिक व्यापार पोर्टलनं जोडलं गेलं असून दुसऱ्या टप्प्यात एकशे ऐंशी तर तिसऱ्या टप्प्यात एकशे पंच्याऐंशी ते दोनशे बाजारांना ऑनलाईन पोर्टलनं जोडलं जाईल. ई कृषी बाजारासाठी शेतकऱ्यांकडे कृषी बाजार परवाना असणार असून राज्यात एकीकृत बाजारामध्ये शेतकऱ्यांना आपला कृषीमाल विकण्याची परवानगी असणार आहे. शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य भाव देण्यासह विविध कारणांमुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनाही राबवली जात आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना व्हावा तसंच त्यांना हवामानाचा अंदाज मिळावा म्हणून दोन मोबाईल ॲपचीही सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी तसंच कृषी क्षेत्रातील उत्पन्न वाढवण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून केंद्र सरकारनं केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल होईल अशी आशा आहे आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना अधिक सक्षम आणि बळकट करण्यासाठी नक्कीच होऊ शकेल यात शंका नाही.
राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी बीड जिल्ह्यात शेतमजुरांना रोजगार देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार दोनशे त्र्याऐंशी कामांच्या माध्यमातून साठ हजार मजुरांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. काम सुरू असलेल्या ठिकाणी मजुरांना पाणी उपलब्ध होत असल्यानं त्यांचा पाण्याचा प्रश्नही सुटला आहे. बीड जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यात मजुरांना काम देण्याचे प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मागेल त्याला मनरेगा अंतर्गत रोजगार देण्याची सरकारची भूमिका आहे. विहिरी, रस्ते, शेततळी, फळबागा, वृक्ष लागवड यासारख्या कामातून रोजगार उपलब्ध करून देण्यात येत आहेत.
त्या दिवशी एकशे चाळीस अशी हजरी आहे म्हणते, एकशे ब्याण्णव रुपये.
बरं.
पण एकशे ब्याण्णव काय आम्हाला देत नाही.
बरं, आतापर्यंत.
म्हणजे चाळीस पडली, म्हणजे कोणी म्हणतं पन्नास पडली.
सर्वात लक्षणीय गोष्टी असं आहे की लोकांना का म्हणजे कामाची आवश्यकता आहे. हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी पंचायत समिती, तहसील यांच्यामार्फत एक उपक्रम आपण घेतला होता आणि गावोगावी जाऊन फॉर्म फोरचं वाटप करून जेणेकरून लोकांना आता जे लोक आहेत किंवा गावचे मजूर आहेत ते खूप इझिली आपल्याकडे कामाची मागणी करू शकतात, असा आपण मोहीम घेतला.
देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज पुण्यतिथी. नवी दिल्लीतल्या वीरभूमी या राजीव गांधी यांच्या स्मृतीस्थळावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आदरांजली वाहिली. राजीव गांधी यांचा स्मृतिदिन दहशतवाद विरोधी दिवस म्हणूनही पाळण्यात येतो. मुंबईच्या काँग्रेस मुख्यालयात मुंबई प्रदेश अध्यक्ष संजय निरुपम यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी दहशतवाद विरोधी लढ्याची प्रतिज्ञा करण्यात आली. देवदासींचं मानधन वाढवावं तसंच त्यांच्या घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करावा या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देवदासींच्या प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. देवदासी ना दारिद्र्य रेषेखालील स्वस्त धान्य शिधापत्रिका मिळावी तसंच वयाची अट रद्द करून सर्व देवदासींचं सर्वेक्षण करावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. राज्य शासनानं देवदासी अभ्यासगटाची स्थापना केली असून त्यांच्या शिफारसी स्वीकारल्या आहेत. त्यामुळे पावसाळी अधिवेशनापूर्वी देवदासींच्या मागण्या मंजूर करण्यात याव्यात असं यावेळी मोर्चेकरांनी सांगितलं. जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन केलं असं मत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या दिव्यांग प्रांजल पाटील यांनी व्यक्त केलं. पुणे आकाशवाणीच्या कल्याणकारी क्लबच्या वतीनं प्रांजल पाटील यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी त्या बोलत होत्या. पुणे आकाशवाणी केंद्राचे सहाय्यक केंद्रीय निर्देशक रवींद्र खासनीस यांच्या हस्ते प्रांजलचा सन्मान करण्यात आला.
वयाच्या सातव्या वर्षी प्रांजल यांची दृष्टी गेली, पण जिद्द न हारता केवळ कठोर परिश्रमाच्या जोरावर प्रांजल यांनी ब्रेल लिपीतून शिक्षण घेतलं आणि त्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या यावर्षीच्या परीक्षेत सातशे त्र्याहत्तराव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या. दिव्यांगाबरोबरच सर्वसामान्यांनाही कौतुक वाटेल असंच यश त्यांनी संपादन केलं. काही प्रमाणात समाज आजही सर्वसामान्य लोकांसाठी काम करत नाही, अशा लोकांच्या कल्याणासाठी मला काम करायला नक्की आवडेल असंही यावेळी दिव्यांग प्रांजल पाटील यांनी सांगितलं. दुष्काळी परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांच्या समस्या कमी व्हाव्यात यासाठी सरकारनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीनं वाढ करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. कृषी क्षेत्रातल्या योजनांसाठीही सरकारनं मोठी तरतूद केली आहे.
दोन वर्षांपासून असलेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यांना या स्थितीतून बाहेर काढून स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुपटीनं वाढ करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. संपन्न शेतकऱ्यांमुळेच संपन्न भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा म्हटलं आहे. भारत हा शेतीप्रधान देश असून अनेकदा कमी पावसातही शेती करून अधिक उत्पादन मिळवता येतं. म्हणूनच केंद्राकडून शेतीवर जास्त भर दिला जातोय. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात एकूण धान्य उत्पादन दोनशे बावन्न पूर्णांक तेवीस मिलियन टन होण्याचा अंदाज आहे. गावांच्या विकासात सरकारनं शेतीला विशेष महत्त्व दिलं असून देशात हरित क्रांती आणून शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा यासाठी अनेक योजना तयार केल्या आहेत. कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी पंतप्रधानांनी सात मुख्य मुद्द्यांवर जोर दिला आहे. सिंचनात अधिक गुंतवणूक करणं हे त्यापैकीच एक. कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी सरकार ठिबक सिंचन पद्धतीवर अधिक भर देत आहे. सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत अठ्ठावीस पूर्णांक पाच लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. शेतकऱ्यांसाठी प्रलंबित असलेल्या एकोणनव्वद योजना लवकरात लवकर पुन्हा सुरू करण्यात येत आहेत. तसंच दुष्काळी भागात सिंचन पुनरुज्जीवित करण्यासाठी मनरेगा अंतर्गत पाच लाख तलावं आणि विहिरी बनवण्यात येत आहेत. धान्याचा दर्जा वाढवण्यासाठी मृदा परीक्षण करणं गरजेचं असून आतापर्यंत एक पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी मृदा स्वास्थ्य कार्डांचं वाटप करण्यात आलं आहे. या अंतर्गत दोन हजार सतरापर्यंत चौदा कोटी शेतकऱ्यांना कार्ड देण्याचं लक्ष्य आहे. सध्या देशात शंभर टक्के नीम कोटेड युरिया उपलब्ध असून याच्या वापरातून खतांच्या दर्जात पंधरा टक्क्यांनी वाढ होऊ शकते. याचबरोबर उत्पादनानंतर धान्याची नासाडी होऊ नये यासाठी सरकारनं गोदामं बांधण्याचा वेग वाढवण्याचं ठरवलं आहे आणि यासाठी अधिक गुंतवणूक करण्याचा निर्णयही घेतला आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याच्या उद्देशानं सरकारनं फूड प्रोसेसिंग उद्योगांवर भर देण्याचं ठरवलं असून त्यासाठी मेगा फूड पार्क बनवण्यात येत आहेत. शेतकऱ्यांना बाजारपेठा उपलब्ध होण्यासाठी सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे.
यातून शेतकऱ्यांना खुलं व्यासपीठ मिळेल. राष्ट्रीय शेती बाजारासाठी ई प्लॅटफॉर्म बनवण्यात आला आहे, ज्यातून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळू शकेल. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळण्यासाठी विविध स्तरांवर प्रयत्न केले जात असून मासेमारी, कुक्कुटपालन, मधमाशी पालन या उद्योगांवरही भर दिला जात आहे. शेतीसंबंधीच्या सूचना आणि माहिती शेतकऱ्यांना वेळोवेळी मिळावी यासाठी शेतकरी सुविधा, कृषी बाजार, किसान कॉल सेंटर याबरोबरच दूरदर्शन वाहिनी सुरू करण्यात आली आहे.
आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उष्माघाताचं प्रमाण वाढल्यानं केंद्र सरकारनं आठ राज्यात जारी केला रेड अलर्ट. उन्हाच्या वेळी शक्यतो बाहेर न पडण्याचं आवाहन. उष्माघातामुळे होणाऱ्या मृत्यूचं वाढतं प्रमाण लक्षात घेता राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या मापदंडात सुधारणा करा, राज्य शासनाची केंद्राला विनंती. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरूच, अंदमान बेटात मान्सून दाखल. ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. केंद्र सरकार येत्या दोन तीन महिन्यात दोन हजार मेगाहर्ट्झ स्पेक्ट्रमचा करणार लिलाव. यापूर्वीच्या सरकारच्या काळात शस्त्रास्त्र खरेदी व्यवहारांमध्ये गैरव्यवहार झाल्यानं देशाच्या संरक्षण सज्जतेवर परिणाम झाल्याची संरक्षण मंत्र्यांची कबुली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. उज्जैनमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यातील तिसरं आणि अखेरचं शाही स्नान आज. आणि सीबीएसईचा बारावी परीक्षेचा निकाल जाहीर, पहिले तीनही क्रमांक पटकावले मुलींनी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.